स्वातीताईंना निवडून आणण्यासाठी सर्वांनी शर्तीचे प्रयत्न करावेत. काँग्रेस महासचिव मुकुल वासनिक. महाविकास आघाडीतील सर्व पक्ष एकत्र आले असून आपण कार्यकर्त्यांनी सुद्धा स्वातीताईंना आमदार करण्यासाठी स्वतःला झोकून द्यावं, असे आवाहन काँग्रेसचे राष्ट्रीय महासचिव खासदार मुकुल वासनिक यांनी केले. स्वातीताई वाकेकर यांच्या प्रचारासाठी संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा, वरवट, पातुर्डा येथे सलग तिसऱ्या दिवशी कार्यकर्ता बैठकीत त्यांनी सांगितलं की जो आपला मतदार आहे त्याला टिकून ठेवा, विजय आपला नक्कीच ठरलेला आहे. महाविकास आघाडीचे सरकार आलं तर आपण महिलांना दर महिन्याला 3000 रुपये देऊ, हे तुम्ही मतदारात आणि महिलांमध्ये जाऊन सांगा. विजयाचं सूक्ष्म नियोजन मुकुल वासनिक करत असून त्यामुळं कार्यकर्त्यांमध्ये उत्साह दिसून येत आहे. स्वातीताई आमदार झाल्या आणि निवडून आल्या तर या मतदारसंघात नक्कीच चांगलं काम करतील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. आपल्या मतदारसंघामध्ये सामाजिक वातावरण खराब करून स्वतःची पोळी शेतकऱ्यांना जनता धडा शिकवल्यास येणार राहणार नाही, असे आवाहन यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस प्रसेनजितदादा पाटील यांनी केलं. यावेळी महाविकास आघाडीतील प्रकाश पाटील, विजय अंभोरे, प्रसेनजित पाटील, दत्ता पाटील, संगीतराव भोंगळ, डॉक्टर संदीप वाकेकर, गजानन वाघ यासह पदाधिकारी, कार्यकर्ते हजर होते.